हम तो यही चाहते हैं, है ना, अच्छा विकास करे, अच्छा काम करे, जनता की सुन के चले कि आगे आप चुन के आए तो आगे आप जनता आपको ही चाहे और आपका ही साथ दे। हम तो यही दुआ करते हैं। और जो भी नगर सेवक आए अच्छा आए, चाहे वो हिंदू हो चाहे मुस्लिम हो, कोई भी हो, कोई भी समाज का हो, और कोई भी अच्छा नगर सेवक चुन के, हम तो यही दो चैन सुकून अमन हो और मोहल्ले का विकास हो, है ना, और जनता की सुन के चले।
तर हे होतेच ते इथचे स्थानिक नागरिक की ज्यांनी मतदान केलं आणि त्यांनी त्यांची प्रतिक्रिया मांडलेली आहे. आपण पाहू शकतो की हा नायगाव परिसर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्याही इथे जोरानं मतदान सुरू होत आहे. आपण आपल्या ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतो की असंख्य लोक इथं आपल्याला दिसत आहेत मतदान करताना. आणि आपण पाहू शकतो की 46% हे 3 वाजेपर्यंत हे मतदान झालेलं आहे आणि मतदानाचा टायमिंग हा जो आहे 5:30-6चा टायमिंग झालेला आहे. आणि <clears throat> मतदान हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नायगाव येथील पाहावयास मिळतं. असंख्य लोक आणखी राऊंडवर राऊंड हे मतदान करण्यासाठी येत आहे. Camera person news reporter Vijay Ramesh Kuche.